बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गोन जाती साप दिसलेला आहे. बघू शकताय तो खडकावरती या ठिकाणी बसलेला आहे आणि मोठा आहे बऱ्यापैकी. बघू शकताय पाणी विहिरीतलं पूर्ण कमी झालेलं आहे, खाली जाता पण येणार नाही, अडचणीचा विषय भरपूर आहे. बघूया आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण उतरून काढण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आपल्याला आता जस्टच एक होळीच्या गावावरून एक कॉल आला होता. तर एका विहिरीमध्ये रसल वायपर म्हणजेच गोवन जाती साप पडलेला आहे. तर आपण आता त्या दिशेनं निघायला लागलेलो आहे. तर बघा, नुकताच आता एक थोडासा पाऊस झाला आहे आणि तो पाऊस आता उघडे उघडला आहे आणि थोडासा एक नॉर्मली पडतोय थोडासा. त्यातनं आपल्याला तिकडं जायचं आहे, जाऊन त्या विहिरीतला साप आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका. आणि जे जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी बघा की आपल्याला तुम्हाला सापांची वगैरे माहिती वगैरे हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण थोड्या वेळात पोहोचणार आहे होळीच्या गावामध्ये. आपल्या गावापासून एक छत्तीस किलोमीटर लांब आहे. तर त्या दिशेने आता आपण निघालेलो आहे. आता आपण कराड रो पाठीमागं कराड रोड आहे आणि नेवरी रोड मार्गे आपण मधल्या वाटेनं जाणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आपण कोतीच्या जरा पुढच्या बाजूला आलोय. तर इथं जरा पावसानं जरा सुरुवात जोरात केलेली आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी थोडंसं थांबलेलो आहे. जरा थोडा पाऊस कमी झाला की आपण लगेच निघणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण कराड वांगी या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर आपण इथून पुढच्या बाजूनं राईट मारून आपण मासुर्ण्याला जाणार आहे बघा. मासुर्णे मार्गेच आपण जाणार आहे पुढे होळीच्या गावावरती.
तर बघा मित्रांनो, हा मासुर्णे रोड आहे आणि या रोडनं आपण आता मासुर्णे गावामध्ये जाणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण आता जस्टच होळीच्या गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर आपण थांबून या ठिकाणाहून त्यांना फोन लावूया आणि लगेचच निघण्याचं काम करूया इथून. तर बघा मित्रांनो, आपण बरोबर होळीच्या गावाच्या चौकामध्ये या ठिकाणी आलेलो आहे, बघू शकताय. आता फोन लावून आपण विचारून तिकडं आपण जायचं आहे लगेचच जाऊया. तर बघा मित्रांनो, जस्टच आपण नुकतंच या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर आपण होळीचा गाव या गावामध्ये पोहोचलेलो आहे बघा. आणि जवळच आपल्याला इथून भूषणगड दिसतोय बघा. पुढच्या बाजूला भूषणगड आहे, तिथं हरणाई देवीचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे बघा. जर आपल्याला वेळ मिळालाच तर आपण थोड्याच वेळात जाऊन पण येणार आहे. तर आता बघूया आधी पहिल्यांदा सापाचं तो पाण्यामध्ये पडलाय, बघूया आधी त्याला आपण वर काढण्याचं काम करूया आधी. तर अडचण खूप दिसते बघा या ठिकाणी. खाली उतरायला जागा येत नाही का?
नाही, ती अडचण नाही इथनं होती काय झालं.
लय अडचण आहे. बर थांबा जरा बघूया वयस. बाप रे बाप, लयच अडचण आहे प्रमाणाच्या बाहेर.
बघा इथं खाली.
अरे बापरे, लय मोठी गोणस आहे रावी.
हम्म.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गोणजाती साप दिसलेला आहे, बघू शकताय. तो खडकावरती या ठिकाणी बसलेला आहे आणि मोठा आहे बऱ्यापैकी. बघू शकताय पाणी विहिरीतलं पूर्ण कमी झालेलं आहे, खाली जाता पण येणार नाही, अडचणीचा विषय भरपूर आहे. बघूया आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण उतरून काढण्याचा प्रयत्न करूया. कारण आता बघा की विहिरीला रिंगण असल्यामुळं विहिरीला रिंगण असल्यामुळं त्याला वरती येणार येता येणार नाही. तर आपण त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो, आपण थोडीशी आता या ठिकाणी सळ्या त्या बाजूला दिसत आहेत आपल्याला, तर त्या सळीवरून खाली जाणार आहे थोडंसं आपण कट्ट्यावरती.
सोन्या वर माग.
तर या ठिकाणी आपण हा घ्या घ्या वडा, काय अडचण नाही.
लागल का दादा, लागल तुम्हाला.
तर थोडंसं जळण वगैरे घाणेरीची झाड आहेत या ठिकाणी, तर ते काढून
इसका दे. थांब धर.
हातालेच का लागतोय बाबा.
हा वड.
हम्म वडा सावकाश वडा, काय गडबड नाही.
वड.
एकदा तिथून वाट झाली म्हणजे आपल्याला खाली उतरता येते तिथून, जास्त अडचण आहे ना इथं.
उद्धव खाडे सहकारी मित्र.
हो हो, उद्धव खाडेन तर सहकार्य चांगलं केलेलं आहे, त्यांनी कॉल केलेला आहे आपल्याला. तर बघा गोणस कशा पद्धतीने या ठिकाणी
थांब की संकट ओढव.
थांब सर.
बसलेली दिसते आपल्याला.
अचानक ना मग मग आम्ही आलोय. हे करतील की हे करतील.
होय की हां, काहीतरी आयडिया करायला लागणार. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणावरती पोचलेलो आहे. तर या ठिकाणाहून आपल्याला ती गोनस जाती साप जो आहे तो आपल्याला दिसतोय समोर, बघू शकताय या ठिकाणी तो बसलेला आहे. तर गेले बरेच दिवस झाले तो पाण्यातच होता बघा. तर गावकऱ्यांना काल दिसला होता, तर त्यांनी आपल्याला कॉल केला होता बघा. त्यांचं मनापासून धन्यवाद. आपल्याला सुबोध खाडे, बरोबर ना दादा? दादा सुबोध खाडे ना, उद्धव खाडे. तर बघा आपल्याला उद्धव खाडे यांनी कॉल केला होता. त्या अगोदर शिंदे म्हणून कोणता आहे त्यांनी कॉल केला होता. आणि त्या पण अगोदर कोतीचे आपले संजय जगताप म्हणून आहेत त्यांनी कॉल केला होता बघा. सर्वांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांनी या मुख्य प्राण्याला न मरता वाचवण्यामध्ये चांगलं सहकार्य प्रयत्न केलेला आहे. तर आता आपल्याला थोडंसं अजून खाली जावं लागतंय, कारण तो साप अजून बऱ्यापैकी खाली आहे. तर आपण थोडंसं खाली जाण्याचा प्रयत्न करूया आणि खाली जाऊन त्याला रेस्क्यू करणार आहे. तर बघा मित्रांनो की हा साप जो आहे तर तो विषारी साप आहे. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. आणि बघा त्याचं वर्णन कसं आहे बघा, त्याचं जे डोकं असतं ते त्रिकोणी भाल्यासारखं डोकं असल्यासारखं डोकं असतं. डोळ्याची बाहुली उभी असते बघा, आणि मोठ्या नाकपुड्या, आणि संपूर्ण शरीरभर त्याच्या रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे शिक्क्यांच्या रांगा तीन असतात बघा. मध्यभागी एक आणि बाजूला दोन. शेपटी अचानक बारीक होत गेलेली असते. त्याचा रंग तपकिरी असतो बघा, आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो बघा. याचा आवडता राहण्याचे ठिकाण ऊसाचा वाळलेला पाला, सोयाबीन यामध्ये तो बऱ्यापैकी आढळून आलेला आहे. आणि बघा की विहिरीमध्ये जर असा पडला आणि जर विहिरीला पायरी वगैरे नसेल तर मग त्याला वरती येता येत नाही आणि तो पाण्यामध्ये तसा बरेच दिवस राहतो. आता बघा की बरेच दिवस उपाशी राहण्याचं कारण काय असतं बघा की सापांना टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी एनर्जी लागत नसते, त्यामुळं साप बरेच दिवस उपाशी राहू शकतात बघा. पुण्यामध्ये एक अजगर दोन वर्ष अकरा महिने उपाशी राहिलेलीची नोंद आहे बघा मित्रांनो. त्यामुळं बरेच दिवस सापसुद्धा विहिरीत जर पडला तर न काय खाता पिता बरेच दिवस उपाशी राहू शकतो. तर आपण त्याला बाहेर काढण्यामध्ये कशा प्रकारे प्रयत्न करतोय बघा. हा व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर आपण त्याला आता बाहेर घेणार आहे. ही बांधलेलीच आहे ना?
हो, बांधलेलीच आहे. आत खाली चालला.
झेप टाकल बघा, झेपच्या ह्याच्यात आहे.
अटॅकच्या पोझिशनला आलाय बरं का?
हां, बरोबर आहे.
अटॅक करणार आहे तो. हा, ते विषारी बोनस आहे तो.
अटॅकच्या ह्याच्यात आहे. दिली दिली.
लय वर आहे ना.
हां, येऊ द्या खाली.
आता काय करा, हा या खाली या.
येऊ.
तो पण द्या. ज्या वेळेला धोका वाटतो त्यावेळेला तो कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करत
धोका म्हणजे?
माझा.
असतो. त्याला भीती वाटते आपल्यापासून.
हा हा हा
हा, की आपण समजा शेतात वगैरे काम करत असताना कुकरच्या शिट्टीगत जर आवाज आला तर आपण सावध राहायचं की आजूबाजूला कुठंतरी गोन जातीचा साप असू शकतो.
हा हा हाय.
त्या दिवशी काम करायचं नाही, त्या दिवशी गप घरी यायचं.
नाही.
दुसऱ्या दिवशी जायचं तो पण ते निघून गेलेलं असतंय.
असं.
हो.
कारण हा साप जर वाळलेल्या पाल्यात पाचोळ्यात राहतोय बऱ्यापैकी
हो हो हो.
हा.
ऊसामध्ये आढळून येतो.
होय.
आवाज फक्त येतो आपल्याला, साप दिसत नसतो, दिसतच नाही, कलर एकसारखा असल्यामुळं.
नाही नाही दिसत, ह्यात काय दिसतंय तसलंच आहे ते. आजी.
आणि काय करायचं की काळजी फक्त घ्यायची काय आहे की त्याच्यावरती आपला पाय नाही पडला पाहिजे. त्याच्यावरती पाय पडला तरच गोण साप चावतो.
हो.
आता तुम्ही बघितले, मी खाली गेलो, खाली उतरलो, त्याच्या जवळ गेलो, स्टिकनं उचललं, त्याला पकडलं, अंगावर आलं का नाही.
नाही.
साप किती पण विषारी असू द्या, स्वतःहून तुम्हाला कधीही चावत नसतो, लक्षात घ्या.
नाही चालत.
सापांचं कसं असतं की त्यांच्या जेव्हा जीवावर बेततंय, म्हणजे की आपण जेव्हा त्याला मारायला जातोय, पाय देतोय, त्याच वेळेला तो साप
हा, तवा ते माघारी फिरते. तवा माघारी फिरते.
हो हो.
ती माघारी फिरते.
चावू शकतो, लक्षात घ्या. हा साप विषारी आहे, याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं, म्हणजे की साप चावल्यानंतर रक्तामध्ये गुठळ्या होण्याचं काम होतंय, लक्षात घ्या.
हो.
रक्तावरती त्याचा विषाचा इफेक्ट होत असतो. हा जर साप चावला तर पहिली गोष्ट घाबरून जायचं नाही, बिना घाबरता ताबडतोब दवाखान्यात जायचं जवळच्या, आणि या सापाचा फोटो वगैरे काढून सर्पमित्राला पाठवायचा. सर्पमित्र तुम्हाला सगळं सहकार्य करत असतो. सर्पमित्रांना सगळं माहिती असते बाबा कुठल्या जाती साप आहे, कोणत्या प्रकारचा विष आहे. डॉक्टरांची गाठ घेऊन जगतो
तवर जगतोय का माणूस?
ह्याला तालुक्याच्या ठिकाणी औषध असतं का?
जगतो.
तो का होती?
म्हणजे आपल्या म्हणजे तेवढ्या वेळात माणूस राहतो का?
जिल्ह्याच्या ठिकाणी औषध असतं,
म्हणजे समज
राहतो राहतो
राहतोय का तवर? राहतोय होय तवा.
नाही तसं नाही.
किती पण विषारी साप जाऊ द्या, दोन ते अडीच तास आपल्याकडे वेळ असतो.
हा,
पण कधी न घाबरलं तर, घाबरलं तर मग दहा पंधरा मिनिटं
वेळ असतो का? तर बीपी आहे.
का मी मग मी खलास,
पण नाही,
हा.
घाबरली खलास.
घाबरूनच मरतोय माणूस.
बरं, एका जागी घर करून राहतो का जागा सोडत असतो?
नाही नाही नाही, साप कधीही एका जागी घर करून राहत नाही. जोपर्यंत त्याला पोटाला खायला मिळतंय,
कुठलाच नाही राहत. त्याला ते जागा नव्हती याला म्हणून.
हा, ऊसाच्या ओलाव्यात असतो का सुक्या ह्याच्यात असतो?
जोपर्यंत पोटाला खा वलाव्याला बऱ्यापैकी
अहो, नजर पडली सरसर जातो निघून.
ओलाव्यात असतो का?
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गारव्याला आणि थंडीच्या दिवसामध्ये उभीला.
हा हा असं.
गाडी जरी पार्किंगला वगैरे लावलेली असेल तर त्यामध्ये घुसणार.
हा,
ज्या ठिकाणी चूल असते पत्रा लावलेला असतो, गरमीचं ठिकाण असतं, पुन्हा रस्त्यावरती येतात बघा, दिवसभर हे झालेलं असतंय, तर आपल्या रस्त्यावरती उभ घ्यायसाठी येत असतात, लक्षात घ्या.
सांधत असतो. हा. ये.
साप स्वतःहून कधी कुणाला चावत नसता स्वतःहून, लक्षात घ्या. त्यामुळं सापांना दिसला की मारायचं नाही.
हम्म.
सापाच्या विषाचा आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये खूप उपयोग असतात. उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होतात, लक्षात घ्या.
काय म्हणतो? नाही.
त्यांना खाऊन साप आपली मदत करत असतात, त्यामुळं साप आपले अजगर म्हणते ती, कारण कसं माहिती आहे का, अजगरासारखं दिसतो
हा, ते विचारायचं.
पण ते आजगार नव्ह पण.
लोकांना. त्यामुळे अजगर नाही.
भैया, हे किती दिवस राहू शकतो आता
बोला.
आजकाल माहिलं नसतं त्यात.
विहिरीत पडलेला समजा अंदाजे?
तीन महिने विहिरीत होता,
बरोबर.
याला खाणं पिणं.
ह्याला दोन महिने होऊन गेले.
अहो, हे पाण्यातनं
गेलं का?
अहो,
दोन महिने.
झालेलं आहे.
कशाला बघितले कोणी?
पण आम्ही म्हणायचो काय इळच आहे.
मोठं पाणी निघाल्यानंच बघणार.
बरोबर बरोबर. हा,
पाणी निघालं नाही
बंधाऱ्यातल्या पाण्यात
ती कस
तर कशाला बघते ते?
ते माग पाणी सायपिन आलं ना, त्याच त्या पाण्यात आलेलं.
कसं असतं की साप, बरोबर आहे ते. सापांचं कसं असतंय की आपल्याला कसं की आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शीतपेय घेतो, थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम चहा भजी खात असतो आपल्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी.
हा.
तर सापांना बॉडी टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी एनर्जी लागत नसते, त्यामुळं साप बरेच दिवस उपाशी राहू शकतात.
हा.
पुण्यामध्ये एक अजगर होता बघा, दोन वर्ष अकरा महिने उपाशी राहिलेलीची नोंद आहे.
हॅलो.
हा.
त्यामुळं सापांना काय असं नाही की तीन टाइम जेवणार आहे ते, लक्षात आलं का?
<laughs> नाही.
असं काय नसतं, साप बरेच दिवस उपाशी राहू शकतात.
हो.
तर बघा मित्रांनो, आपण सुरक्षित रेस्क्यू करून भूषणगड या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी हरणाई देवीचं सुंदर असं मंदिर आहे बघा. तर या ठिकाणी बघू शकताय दरवाजाचं काम पूर्ण झालेलं आहे बघा. यापूर्वी आपण बऱ्याच वेळा आलतो पण दरवाजाचं काम अपूर्ण होतं, तुटलेलं होतं त्यावेळेला. आता एकदम सुस्थितीमध्ये आहे. चालून चालून आपण दमलेलो आहे. आपल्यासोबत आपले सहकारी मित्र उद्धव खाडे हे सुद्धा उपस्थित आहे बघा. आम्ही दोघंजण आलोय देवीचं दर्शन घ्यायचं आणि लगेच माघारी जायचं. धन्यवाद. अखेर आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे, बाजूलाच जलकुंड विहीर आहे बघा, बघू शकताय. हर हर महादेव. या ठिकाणी पिण्याची पाण्याची सोय आहे आणि इथूनच वर हे हरणाई देवीचं मंदिर आहे, बघू शकताय. सभा मंडप वगैरे या ठिकाणी आहे. तर बघा या ठिकाणी कुलूप आहे, बघू शकताय. आणि आतला दरवाजा सुद्धा पॅक दिसतोय. चला हरणाई देवीच्या नावानं चांगलं. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी रसल वायपर म्हणजेच गोणा जातीचा साप पकडला होता बघा. बघू शकताय कशा प्रकारे त्याची डिझाईन वगैरे दिसते आपल्याला. तर त्याला आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय बघा मित्रांनो. तर तो साप कशा पद्धतीने निसर्गात जातोय तर तुम्ही बघू शकताय. तर त्याला आता आपण सोडलेला आहे आणि तो गवतामध्ये निघून चाललेला आहे आपल्याला दिसतोय. बघा कशा पद्धतीने तो हळूहळू जंगलामध्ये निघून चाललेला आहे. तर बघा मित्रांनो, हा सापाची गती अतिशय संथ आहे. तो या बाजूला आपल्याला थोडा थोडा गेलेला दिसतोय. तर तो हळूहळू त्याच्या मार्गानं निघून जाईल. तर आता बघा मित्रांनो, सापांचं आयुष्य खूपच खडतर असतं, त्यांना जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो बघा मित्रांनो. तर तो साप विहिरीमध्ये पडला होता. जर आपण जर गेलो नसतो तर तो साप कधीच बाहेर आला नसता आणि त्याला कधीच वर येता आला नसता, तो त्यातच मेला असता, लक्षात घ्या.
तर बघा, विहिरीत उतरून आपण त्याला वाचवायचं काम केलेलं आहे. जर असा कुठं विहिरीत, शेततळ्यात वगैरे साप पडलेला असेल तर त्याला मारू नका, लगेच आम्हाला कॉल करा, आम्ही येऊन त्याचा जीव वाचवू. तसंच तुम्हालाही कुठल्या प्रकारचा त्रास होत देणार नाही, लक्षात घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तो पण सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.